धनगर समाज एसटी आरक्षण अंमलबजावणी बाबतचा लढा तीव्र करणार पांडुरंग मेरगळ. धनगर समाज एसटी आरक्षण अंमलबजावणी बाबतचा लढा तीव्र करणार असल्याचे पांडुरंग मेरगळ यांनी राज्यव्यापी बैठकीत सांगितले. रविवार दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत फलटण येथील महात्मा शिक्षण संस्था संचलित मुकबधीर विद्यालय, ठाकूरकी कुरवली रोड या ठिकाणी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून आलेल्या प्रतिनिधींना धनगर समाज बांधवांच्या आरक्षण अंमलबजावणीबाबतच्या लढ्याची माहिती देताना पांडुरंग मेरगळ यांनी सांगितले की, महाराष्ट्र राज्यातील 13% असलेल्या धनगर समाज बांधवांच्या आरक्षण अंमलबजावणीबाबतचा लढा यापुढे तीव्र केला जाईल. भारत देश संविधानावर चालणारा देश आहे. घटनेच्या 342 कलममध्ये आरक्षण 4चा उल्लेख आहे. मानववंशशास्त्रज्ञ यांच्या ग्रंथाचा संदर्भ, जातनिहाय गणना आणि स्वातंत्र्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आरक्षण बाबतीत लिहिलेले लिखाण यांच्या पायावर आधारित आपली घटना आहे. सहा कायदेनुसार महाराष्ट्र राज्यात 36वर धनगड आहे. ते इंग्रजीमधून मराठीत भाषांतर करताना धनगर झाले. जे सहा कायदे आहेत त्यात घटनेच्या कलम 348(3) नुसार धनगरच आहे. धनगर समाजाला 100% आरक्षण अंमलबजावणी सहज होऊ शकते. धनगर समाजाला आरक्षण अंमलबजावणी म्हणजे सोन्याचा डोंगरच आहे. शैक्षणिक, आर्थिक, उद्योग यात आमूलाग्र बदल होऊन समाजाचे भले होईल. संधी मिळाली तर विकास होईल. आजच्या या बैठकीचे उद्दिष्ट आहे की धनगर समाज एसटी आरक्षण अंमलबजावणीबाबत संघटनात्मक बांधणी करून तीव्र लढा केला जाईल. या बैठकीला महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील प्रतिनिधी उपस्थित होते. सर्वांनी संघटनात्मक बांधणी करून तीव्र लढा तीव्र करण्याचा निर्णय घेतला. यावर आमचे मुंबई प्रतिनिधी व ज्येष्ठ पत्रकार भारत कवितके यांनी पांडुरंग मेरगळ यांच्याशी संपर्क साधला असता कळाले की फलटण येथील या राज्यव्यापी बैठकीत झालेल्या बाबत चंद्रकांत दादा पाटील यांनी या बाबतीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलतो असे सांगितले. यावेळी पांडुरंग मेरगळ, दादासाहेब चोरमले, भारत कवितके, राजेंद्र बरगडे, रमेश धायगुडे, माणिकराव सोनवलकर, आप्पासाहेब मारगड, भीमराव बुरुंगळे, बिरुदेव कोळेकर, कुमार देवकते, विकास सोनवलकर, संजय चोरमले, खंडेराव सरक, विशाल धायगुडे, निखिल खटके, बजरंग गावडे, शंकर शिंगाडे आणि इतर समाजबांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.